पंचायत समिती गणातील इच्छुक उमेदवार सुनील नाना भोंगाडे यांच्या वतीनं अक्कलकोट दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले.
बऱ्याच व- वर्षापूर्वी अक्कलकोटला स्वामी समर्थ दर्शनाला गेलेली आहे. आता पण सुनील नाना भोंगाडे यांच्या वतीने आम्ही.
दोन दिवसानंतर आता स्वामी चरित्र लागणार आहे. त्याच्या आधीच आम्हाला स्वामींचं दर्शन मिळा मिळणार आहे.
मधून नानांनी दोन हजार महिलांना जे अक्कलकोट दर्शन दिलेलं आहे. येत्या अठ्ठावीस तारखेला गुरुचरित्र पारायण चालू होते. महिलांचे एवढं अं, हे सो- हे की, अं, भाग्य आहे की महिलांना दोन दिवस अगोदर अक्कलकोटचं दर्शन नाना देतात. ते नानांच्या सर्व इच्छा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करतील. अशी.